Sharad Pawar गटाला निवडणूक आयोगानं स्वतंत्र गटाची मान्यता दिली आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयातही शरद पवार गटाला स्वतंत्र गटाची मान्यता मिळाल्यास राज्यसभा निवडणुकीतली गणितं जी आहेत ती बदलणार आहेत. कशी ते पाहूयात आपण.
राज्यसभा निवडणुकीचं गणित बदललं. शरद पवार गटाच्या अस्तित्वामुळे चुरस वाढली. पवारांचा स्वतंत्र गट मान्य केल्यानं भाजपाचं समीकरण बिघडणार. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस होणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकीत राज्यातून 6 खासदार निवडून येणार आहे. या निवडणुकीसाठी विधानसभेतले आमदार हेच मतदार असल्यानं विधानसभेतल्या संख्याबळाच्या आधारावर भाजपाचे 3 उमेदवार निवडून येऊ शकतात. पण तरीही भाजपानं या निवडणुकीत चौथा उमेदवार देण्याची तयारी सुरू केली आहे. नेमकी त्याच वेळी केंद्रीय निवडणूक आयोगानं शरद पवार गटाला स्वतंत्र मान्यता दिली. त्यामुळे भाजपाचं चौथ्या उमेदवाराचं नियोजन गडबडलंय. शरद पवार यांच्या गटात सध्या 13 आमदार आहेत. त्यांच्या वेगळ्या पक्षाला आयोगानं मान्यता दिल्यानं आता या 13 आमदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या गटाचा व्हीप मान्य करावा लागणार आहे. त्यामुळे साहजिकच या 10 आमदारांना अजित पवार गटाचा व्हीप लागू होणार नाही. पण शरद पवार गटामुळे राज्यसभा निवडणुकीचं गणित बदलणार नसल्याचा दावा दीपक केसरकर यांनी केलाय.
राज्यसभा निवडणूक येते, शिवसेना आणि भाजपला समीकरण कठीण जाईल का?
कठीण का जाणार? सुंदर समीकरण आहे. सगळ्यांना आम्हालाच मतदान करायला लागणार. सर्वच्या सर्व जागा आम्ही जिंकू.
महाराष्ट्र विधानसभेतल्या आमदारांमार्फत 6 खासदार राज्यसभेवर निवडून जाणार आहे. तर महाराष्ट्र विधानसभेत एकूण 288 आमदार असल्यानं एका खासदाराला निवडून येण्यासाठी 42 मतांचा कोटा पूर्ण करावा लागणार आहे. सध्या भाजपकडे 105 आमदारांसह 21 अपक्ष आणि छोट्या पक्षांचे आमदार असे मिळून 126 आमदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळे भाजपाचे स्वबळावर 3 राज्यसभा उमेदवार निवडून येऊ शकतात. तर शिवसेना शिंदे गटाकडे 56 अधिक 3 अपक्ष असा एकूण 60 आमदारांचा पाठिंबा आहे. यामध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेल्या आमदारांचा समावेश आहे. कारण विधिमंडळात उद्धव ठाकरे यांच्या गटाला स्वतंत्र गट अशी मान्यता नाही आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचा एक खासदार निवडून येऊन 17 मतं शिल्लक राहतात. याशिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे 40 आमदार अधिक 2 अपक्ष असे एकूण 42 आमदार आहेत. त्यामुळे त्यांचा एक खासदार राज्यसभेवरती निवडून जाईल. तर काँग्रेसकडे 45 आमदार असून गुप्त मतदानात कोणताही दगाफटका न झाल्यास त्यांचाही एक खासदार निवडून येण्याची खात्री आहे.
पण तरीही भाजपानं मात्र आपला चौथा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचं समजतंय. त्यासाठी शिंदे गट आणि राष्ट्रवादीचे उर्वरित आमदारांची मदत घेऊन विरोधकांमधले काही आमदार गळाला लावण्याचे प्रयत्न हे सुरू केले आहेत. त्यामुळे रिंगणात 6पेक्षा अधिक उमेदवार असल्यास निवडणूक अटळ आहे. अशावेळी विधानसभा अध्यक्ष शरद पवार गटाला विधिमंडळातही स्वतंत्र गटाचा दर्जा देणार की नाही यावर निवडणुकीचा निकाल ठरू शकतो. Bureau report, Saam TV news.